मिशन पोलीस भरती या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजही मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला नाही मित्रांनो. त्यासाठी मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने 2012-13मध्ये रंगनाथ पठारे समिती नेमली होती मित्रांनो. पण आता एक नवीन समिती नेमण्यात आली मित्रांनो. त्याची चौकशी करण्यासाठी त्या समितीचं नाव आहे मित्रांनो ज्ञानेश्वर मुळे समिती 2024. या समितीमध्ये मित्रांनो एक अध्यक्ष आणि 4 सदस्य असणार आहे मित्रांनो. ज्ञानेश्वर मुळे हे मित्रांनो माजी IFS officer, सोबतच परराष्ट्र सचिव आणि मराठी हिंदी भाषेचे चांगले लेखक व कवीसुद्धा आहे मित्रांनो. मित्रांनो, यांची आत्मचरित्र आहे मित्रांनो. ज्ञानेश्वर मुळे यांचे आत्मचरित्राचे नाव आहे माती, पंख आणि आकाश. आणि सोबतच त्यांना पासपोर्ट मॅन ऑफ इंडिया सुद्धा म्हणतात मित्रांनो. मित्रांनो, भारतामध्ये 6 भाषेला अभिजात भाषेचा दर्जा आहे मित्रांनो. 6 भाषा म्हणजे एक नंबरची आहे मित्रांनो तामिळ. तामिळ भाषेला मित्रांनो 2004 साली अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. त्यानंतर संस्कृत 2005, तेलुगू 2008, कन्नड 2008 आणि कन्नड 2008, मल्याळम 2013 आणि उडिया 2014. मित्रांनो, खरंच मराठी भाषा.